नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज लाईव्ह यायचं कारण असं आहे की जी संगी वानमारकी, तिनं माझ्या आडनावाला बारा ते केलं, बाराची बाराची, आणि मी तिला संगी वानमारकी हे आजपासून नाव ठेवलेलं आहे. खरं तर तिची माझी काही दुश्मनी नव्हती, परंतु तिनं ज्या गोष्टीमध्ये माननीय जरांगे पाटील असतील, इतर काही नामवंत आमदार खासदार असतील, सामाजिक क्षेत्रामध्ये काही काम करणाऱ्या महिला असतील, यांच्याबद्दल उगीच अर्वाच्य भाषेनं बोलायचं. त्यातूनच परवा वाल्मिक अण्णा कराड यांच्याबद्दल तिनं बाजू घेतली म्हणून मी एक तिला प्रत्युत्तर म्हणून दिलं होतं, पण तिला ते झोंबलं, असं झोंबलं, कळच लागली तिला आणि ती मला धमक्या देते. तिला काय वाटतं, मला जसं बोलता येतं तसं पुढच्या व्यक्तीला बोलता येत नाही, असा तिचा गैरसमज आहे. पण संगे वानमारके लोकाची तोंड काढती, दुसऱ्याचं तोंड म्हणती भदाड, वाकड्या तोंडाचे, चप्पल तोंडे, बोचऱ्या तोंडाचे, बोचरं तर कसा फारोळ्या दाताचे, तू दुसऱ्याच्या तोंडाला नावं ठेवती नासके. अगोदर तुझं तोंड बघ आरशात आणि मग दुसऱ्याची तोंड काढ. हां, तुला दुसऱ्याची तोंड काढता येत आहेत. मनोज दादाची बाजू घेतली म्हणून मनोज दादाचं नासके तू पिकी. मनोज दादा, तू म्हटली नाही का एक वेळा की हागायला जातो, मुतायला जातो, कसं बी बसतो, इथंपर्यंत तुझी लक्ष आहेत ग जातात, आमचं लक्ष गेलंच नाही. हं, मनोज दादाचं तूच पी, घेऊ घेऊ पी. कारण की काय झालंय, मनोज दादा काय तुला दिना गेला म्हणून तू काय करायला लागली माहिती आहे का, ही दुसऱ्यावर ढकलून काय तरी करायली. मनोज दादानं ब्रश केला नाही, मनोज दादा पारुसाचा आहे, मनोज दादाकडं 70,000चा बूट आहे, मनोज दादाच्या बायकोकडं आयफोन आहे, मनोज दादाचा जालनामध्ये बंगला आहे. हं, मग ह्या मनोज दादाच्या नावानं गु खाती खाती खाती. तर अगं संगे वानमारके, तुला कोणी हागून तरी विचारतं का ग? त्या बिचारा मनोज दादा, तू कसली आहे, कशी दिसती, काय खाती, कशी पिती, कुठल्या गटरीमध्ये राहती, हे सुद्धा त्या बिचाराला माहीत नसेल ग, पण त्याचं नाव काढू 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 तुला काय वाटतंय काय की. आणि खरं तर एका दृष्टीनं मनोज दादाचं नाव काढलं म्हणून तू ते स्पष्ट मत हे यूट्यूब चॅनल काढलं, स्पष्ट मत. त्यांच्या नावानं गु खाऊन खाऊन मोठी झाली. उलट दादामुळं तुला व्ह्युअर्स वाढले. दादाबद्दल तू काय बोलती, उत्सुकता काही लोकांची विरोधकाची होती, ते बघितलं, तुझे व्ह्युअर्स वाढले, लोक फॉलोअर्स झाले, त्यामुळे लगे स्पष्ट मत काढलं. कशाचं स्पष्ट मत मांडती ग छिनाल? हा, तुला शिवा देता येतात का ग? हा, तू काय मला धमकी देती? धमकी देती, माझ्या चालण्यावर जाती, दीड पाय म्हणती. अगं संगे नासके, ती दीड पाय तुझ्यात अडकून बसला ना, अडकून पुन्हा जी 17 जणांच्या सुपाऱ्या घेतीच ना तू, ती मध्ये घालाय जागा राहायची नाही, लक्षात ठेव. का मला इतके दिवस मी गप्पच बसत होते, तुझी काय माझी जाती दुश्मनी नव्हती. तू तुझं स्पष्ट मत मांडते, मला बी अधिकार आहे ना माझं मत मांडायचा. मी मांडल्यावर तुला का गं खालून वरून मिरच्या जोमते त्या? आणि काय म्हणती तोंड सुख. अगं मी साधं तोंड सुख तर घेते, तू तर दोन्ही सुख घेती खालून वरून. तोंड सुख मी घेते, पण तू खालचं वरचं सुख घ्यायला चालू केलंय. हा, माहित नाही काय तू कुणाला शिकवती का रंडे? हा, मला धमकी देते तू, मला धमकी देते छिनाल, आणि माझ्यावर गुन्हा दाखल करायला गेली नासके. दिव्यांग कायद्यानुसार 2016च्या कायद्यानुसार तुझ्या जर बोकांडी पट्ट्या जरी बसली नाही संजीवनी बारंगुळे, तुझ्यावर गुन्हा दाखल करायला छिनाल ध्यानात ठेव. तू चालू केले, शेवट मीच करते का नाही बघ. तुझ्यावर गुन्हा दाखल करायला कोणाचं सांगते का ती जावळे बाईचं? मी बायका आणल्या, मी तुला मारायला घरापाशी आणले, वॉचमॅननी मला सांगितलं, मला काय माहिती वॉचमॅन बी तू ठेवलेलाच आहे. सांगितलं का नाही तुला? आ, सांगितलं का नाही तुझ्या ठेवलेल्या वॉचमॅननं बी असंच म्हणणार, 100 शिव्या देणार. तू कुठं गुन्हा दाखल करायचा आहे तिथे जा. आणि माझ्या आत्तापर्यंत माझ्यापर्यंत होतं ते ठीक होतं, पण माझ्या नेत्याची बदनामी जर करायला गेली ना छिनाल, माझ्या इतकं वाईट नाही. आणि तू काय बोलती ग? तू कुणाचं चांगलं चितलं ग? तू लय मोठ्यानं. अरे काल परवा तर मला कळलं तू ठिय्या आंदोलन केलं म्हणे आझाद मैदानावर, महिलांवर अन्याय अत्याचार होतो, महिलांबद्दल न्याय देण्यासाठी लढायला गेली होती. छिनाल, महिलाचा सोड, गडी अत्याचार करतात ते वेगळं, पण बाईला बाईच घाण शिव्या देते, बाईचंच तू वाईट चित्ते. आणि तू कुण्या तोंडाने न्याय मागाय गेली होती ग? ए तडपत रे, हा दुसऱ्याला शेंबडे म्हणती, बांधी दे फारुळ्या दाताचे भगदाड तोंडे. हा, आम्हाला शिव्या देता येत नाहीत का? पण आम्ही माणुसकीनं गप्प बसतो. जाऊ दे म्हणते ती घाणशी नालायक टाकून दिलेली रंडी, तिच्या तिच्या कशाला तोंडाला लागायचं म्हणून सगळी लोक गप्प बसतात. मी बी आतापर्यंत गप्पच बसले होते, पण तुला काय वाटतं तुला शिव्या देता येतात? ए गावरान गंगू आहे मी पण. आणि तू काय म्हणते आमदार?
वा, तुला हे बघ कळलं, आमदार मला व्हायचं होतं. नासके, प्युअर प्रहारचं पिल्लू आहे. शेवटीपर्यंत सामाजिक क्षेत्रातली काम करणारी, लोकांसाठी लढणारी, अपंग, विधवा, निराधार, गोर गरीब शेतकऱ्यासाठी लढणारी. आत्तापर्यंत आपला रेकॉर्ड बघ ए बाजिंदे. तुझ्यासारखं कुठलं तरी पाकिट आलं, पहाट पाकिट आलं की उतरायचं, थोबाड खंगाळायचं, लगेचच त्याच्याबद्दल विरोधात भो भो कुत्री भुकली आणि भुकायचं. तुझा प्रपंच त्याच्यावर चालतंय की. आणि म्हणती मी शिवरायाच्या खानदानातली जिजाऊची लेक. तुला काय